धंदा आमचा मोऱ्याचा, मुंबईचा कोली है राजा, मावरा मारतो ताजा ताजा.
तर तुम्हाला काय वाटतं, मी बदामाच्या झाडावर खाऊ का? बदामा खाताय? अरे बदाम म्हणजे काय? अरे मी माझ्या दरी नाही बदामाचे झाडाखाली. सो हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये seaking007मध्ये. मित्रांनो, आज बघा आपण कुठे चाललो माहिती आहे? एक एक तुम्ही बघशाल ना पुढे, मला बोलायला समजत नाही मी काय बोलू.
पहिला डोंगर.
हा तो डोंगर, हा.
हो, पहिला डोंगर.
<laughs> तर बघा पुढे आपण काय बघणार आहेत ते आणि कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझ्याबरोबर आहे बघा कोण आहे माझ्याबरोबर. माझ्याबरोबर नाही बघा नरेश आहे, नरेश आहे, हा आहे नरेश आहे आणि मी दीपक. ए दीपकला घे ना. अरे अरे दीपाला घे ना. नरेश आहे, दीपाला घेऊन जायचं आपल्याला. तो बघा तिकडे काहीतरी सरप्राईज आहे. मित्रांनो, जे काल भरपूर पाऊस पडला, सगळ्यांना माहिती आहे, ते भरपूर लोकांना त्रास झाला. आता आम्हाला त्रास आहे ह्यो दर्यामध्ये. आम्ही पण बोटीतलं पाणी काढून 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 हालत खराब झाली आमची, कारण रात्रभर आम्ही इथेच होतो बोटीमध्ये. पण आता जे आपण बघायला चाललो आहेत ना मित्रांनो, आता जे आपण बघायला चाललो आहेत ते एकदम बघण्यासारखं आहे. तर तुम्ही बघा, चला. हेलकोट हेलकोट, जय मल्हार. हे बघा मित्रांनो, आता दीपा पण आलाय. दीपा पण यायची इच्छा आहे दीपाला. बघा बा, इच्छा किती आहे त्याची यायची. बा आता आला बघा. आम्ही आमची कामं सोडून चाललोय ते बघायसाठी, कारण खूप इंटरेस्टिंग आहे. चला बघूया. हे बघा दीपा पण आला, दीपा पण आला बघा. दीपाची जाम इच्छा होती ना ते बघायची, हा का नाही? <laughs> ते बघा मित्रांनो, काल केवढा पाऊस पडला आणि कचऱ्याने आपला दर्या भरलेला आहे बघा आमचा यार. आम्ही लोक इथे फिशिंग करतो यार. बघा किती कचराच कचरा आहे बघा दर्याला यार. आम्हाला तर जाली लावायलाच भीती वाटायला लागली आहे, कारण मित्रांनो भरपूर जाली भरते, भरपूर म्हणजे भरपूर जाली भरते मित्रांनो. बघा यार, भरपूर कचरा आहे या दर्याला. बघा कुठे नाही आता, कुठे नाही आता. हे बघा, ती आमची एक बोट आहे, हे ही बोट आमची पोरं आहेत, ती जालं आले. कसं काय काम करणार, कसं काय आम्ही हे करणार. तर चला, त्या कचऱ्यावर चाललोय, तर चला. बघा मित्रांनो, काल पाऊस पडल्यामुळे किती कचरा आहे बघा दर्याला, किती कचरा आलाय यार. कसं आम्ही करणार कसं यार मित्रांनो. आता इथं काय नाही, आपण पुढे तिकडे चाललोय ना, तिथे बघा यार, तिथे बघा, तिथे चाललोय तिथे बघा. चला बघा मित्रांनो, किती मोठं डोंगर, झाडाचा आकार आहे, झाड बिचारा.
हे बघा मित्रांनो, अख्खा झाडाचा सेटच आलेला आहे सगळं बाईला. बाप रे बाप. बघा मित्रांनो, अख्खा झाडाचा सेट आलाय दर्यामध्ये. कसं लोक, आम्ही लोक मासेमारी करणार यार. काल किती पाऊस पडला, तुम्ही बघू शकता किती पाऊस पडला, किती यार. बघा मित्रांनो, अख्खा बदामाचं झाड आलेलं आहे बघा. बघा, अख्खा गुच्छा झालेला आहे इथे. आपण कुठे आहेत बघा, दर्यामध्ये आहे बघा. बोटीतनं आलोय बघा दर्या. विचार करा मित्रांनो, काल किती पाऊस पडला. हे बघा मित्रांनो, अख्खा बदामाचं झाडच वाहून आलंय बघा. हे बघा बदाम. दीपा, उतरू मी?
तू दिसतच ना त्यान.
बाबा, बाबा. हे बघा बदाम. मस्त तो. लहानपणी आपण बदाम खायचो ना, ते झाड आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मी बदामाच्या झाडावर खाऊ का? बदामा खात आहे? अरे बदाम म्हणजे काय? अरे मी माझ्या दर्या नाही बघ, अख्खं बदामाचं झाड आलंय यावर. आवर बघ, बघ कसलं झाड आहे. आता ये नाही पुढे व्हिडिओ बघ कसलं झाड आहे ते. बाबा बाबा, हे बघ, अशी डोली लावा आम्ही लोक, अशी मावर करू. काल कवरा पाऊस पडला. आवर बघ, झाडा उभा आहे मी दर्यामध्ये आमचे. बघ, दर्या दाखव, दर्या दाखव आपला. वरी दाखव आपली. वा, वरीच्या आईलूत. पैसे काय होल, काल कवरा पाणी पडलं बाबा बाबा. चला मित्रांनो, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. Thank you. आम्ही आयडी बंद करतो. बाबा बाबा.
उडी नको मारू, लागेल ते फटका.
अरे बदमाच्या झाडाखाली अर्धी पारा गोल्या घाली तो होता बदमाचे झाडाखाली. हे बघा मित्रांनो, बदमाचं झाड. चला बघा मित्रांनो, समुद्रामध्ये बघा हे काय आहे. काल पाऊस पडला. हे बघा बदाम.
फेक.
कचऱ्याने भरलंय बघा आमचा दर्या. बघा, हे अख्खं झाड मुला सगळं आलेलं आहे. दिसत होतो काय? अरे थोडे आडवी घे.
हे बघा, बदमाच्या झाडाखाली दीपा रांगोल्या गाली हो बसेल चल. काढलंच नाही मी जात ना, बोट नाही आहे ना. बघा मित्रांनो, समुद्रामध्ये बदामाचं झाड पूर्ण उकडूनच आलंय ते.
जाम मोठा आहे ना, खालपर्यंत बघितलंस तर.
एवढा मोठा इथे आहे, तिथे पण एक डोंगर आहे. विचार करा पाऊस किती कडक पडला. आता तुम्हाला सर्व बघून दाखवतो तुम्हाला किती मोठा आहे ते. ते झाड आहे ना खाली टेकलं, एवढं मोठं झाड आहे ते बदामाचं. बघा आता हे गोल फिरव. हा हा गोल फिरव. बघा मित्रांनो, पूर्ण झाड हे मुलातनं उकरून आलेलं आहे. बघा दर्यामध्ये बघा काय आलंय. आम्ही लोक कशी जाळी लावणार, काय करणार, आता भरपूर टेन्शनची गोष्ट आहे ही. बघा तुम्ही, बघा ते बदामाचं झाड, तो अख्खा केक मुलापासून उकरून आलेला आहे तो सर्वे. बघा समुद्र दिसेल ना त्याला. हे बघा मित्रांनो, आमच्या दर्यामध्ये काय करणार आता. बघा किती काल पाऊस पडला तो. हे बोट येणार का?
हा बघा मित्रांनो, बोट बघा. आटे. चला, आता घरी जायची वेळ झाली आहे. चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथे एंड करतो. तर बाय बाय. शेअर करा जास्त व्हिडिओ. तो बघा कचरा, तो बघा.